अरे याचक कोणी असू द्या, वैरी झाली आई, तो आपला वैरी असू द्या, तो आपला शत्रू असू द्या, त्याचा आपलं पटत नसू द्या, पण तो जर याचक असेल, तो जर आर्त असेल तर त्याच्या घरी जाऊन दान देण्याची पद्धत आहे. अभिगम्योत्तमम दानम आहु चैव तु मध्यमम अधमम याचना माय सेवा दानम तु निष्फलम. अभिगम्योत्तमम दानम, तुला गरज आहे त्याच्या घरी जाऊन जर तुम्ही दान देत असाल ते उत्तम दान आहे. त्याला आपल्या घरी बोलावून जर दान देत असाल ते मध्यम दान आहे. त्यांनी मागितल्यानंतर जर देत असाल ते अधम दान आहे. आणि त्याची सेवा घेऊन जर देत असाल ते निष्फल दान आहे. आपल्याकडून उत्तम दान घडावं असं वाटत असेल तर ज्या आर्ताला गरज आहे त्याच्या घरी जाऊन आपण दिलं पाहिजे. महाभारतातलं एक वचन मला या प्रसंगाने आठवतंय, दरिद्रान भर कौंतेय मा प्रयच्छ ईश्वरे धनम व्याधिस्तस्य औषधम पथ्यम निरुजस्य किम औषधै. अरे औषध कोणाला दिलं पाहिजे? ज्याला आजार असेल त्याला दिलं पाहिजे ना. तुम्हाला सांग, निरोगी माणसाला जर तुम्ही औषध देत असाल तर आणखी रोग त्याला झाल्याशिवाय राहणार नाही. हे बाजूला कर, आणखी रोग झाल्याशिवाय राहणार नाही. हो, निरोगी माणसाला औषध देत नसतात, मग औषध कोणाला द्यायचं असते? ज्याला आजार असेल त्याला औषध देणं महत्वाचं आहे, तसं ज्याला गरज असेल त्याला दान देणं महत्वाचं आहे. आणि गरज नसताना जर त्या ठिकाणी दान जात असेल तर लक्षात ठेवा, दोघांनाही अधोगती आहे. आपण हिंदू आहोत, आपण शास्त्र मानणारे आहोत, आपण ग्रंथ मानणारे आहोत. शास्त्र असं सांगतंय की गरज नसताना जर तुम्ही त्या ठिकाणी दान देत असाल ना, फक्त नावासाठी, दोघांनाही अधोगती आहे. दान हा विषय मुक्तीचा आहे. पत्र पुष्प छाया फळमूळ धनंजया वाटेचा नचुकी आलिया वृक्ष जैसा अर्जुना तया नाव दान की जे मोक्ष निधानाचे अंजन. दान हे मोक्षासाठी असते, दान हे भगवत प्राप्तीसाठी असते, दान हे मानासाठी नसते, लक्षात ठेवा. आणि म्हणून दान हे भगवत प्राप्तीसाठी असावं असं वाटत असेल तर ज्याला गरज आहे त्याला दान देणं महत्वाचं आहे. गाईला आज गरज आहे, गाय आज उपाशी आहे, सेवा केली पाहिजे. काम करत असताना प्रत्येकाचं काम वेगवेगळं आहे. सगळेच जण गोसेवा नाही करू शकत, सगळेच जण त्या ठिकाणी गाईला नाही पुसू शकत, सगळेच जण तिला चारा नाही टाकू शकत. आता जर मी यातली काही मंडळी काढली, आमच्या जोशी काकाला म्हटलं की जोशी काका उद्यापासून तुम्ही आता गाई सांभाळायची, जमेल का? नाही जमणार. जोशी काका आता तुम्ही इथंच थांबा, तुम्हाला उद्यापासून गाईच्या पाठीमागे जायचं आहे गाई चारायसाठी, जमेल का? नाही जमणार. पण ज्यांच्याकडून हे जमत असेल त्यांना जर एखादं काम करून दिलं असेल ना, तर मला असं वाटतं ते गाई चारण्याचंच पुण्य आहे, गाई चारणं. म्हणून काकाने तेच केलं पाहिजे, काकाने तेच केलं पाहिजे. राजू भाऊला आमच्यासारख्यांना हे काम नाही जमणार, मिलिंद भाऊला हे काम नाही जमणार, पूजनीय महाराजांना एखाद्या वेळेला नाही जमणार, हे सगळे काम आम्हाला नाही जमणार. मग आम्ही काय काम केलं पाहिजे? जे काम करत असतील त्यांना मदत केली पाहिजे, जे काम करत असतील त्यांना मदत केली पाहिजे. आणि म्हणून हे मदत करण्याची फार मोठी गरज आहे. आणि हे जर अशी रचना नाही झाली, अशा पद्धतीने जर आपण कामाची रचना नाही केली तर कोणचंच काम पुढे जाणार नाही, नाही जाणार.
म्हणून या ठिकाणी काही गोसेवक बसलेले आहेत. आता सगळी गोसेवेची संधी आपल्याला उपलब्ध करून देतात. याचकाचा भार घेऊ नये यरधार. याचकाचा भार घ्यायचा नसतो, याचकाची यरधार घ्यायची नसते. याचकाची यरधार जर तुम्ही घेतली आणि तुमची यरधार संपली तर काय करणार? उद्या या म्हटलं याचकाला एखाद्या, उद्या या बा, उद्या पाहू तुम्हाला, उद्या देऊ. आणि रात्रीत जर तुम्ही गेलात तर दान तसंच राहील ना. म्हणून महाराज म्हणतात की याचकाची यरधार घ्यायची नसते, याचकाचा भार मानायचा नसतो. पण बऱ्याचदा काय होतं की जे दा-, दे-, देणार आहे त्यांचाच भार त्या याचकावर जास्त होतो. तसं नाही. आपल्याला दानाची उपलब्धी करून देणारं जर कोणी असेल तर ते आपलं भाग्य आहे, लक्षात ठेवा. आपल्याला गोशाळेचा जर एखादा फोन येत असेल की महाराज आमच्या गाई गाईला चारा नाही, साहेब आमच्या गाईला गव्हाणीची गरज आहे, साहेब आता परवा एक गोभक्त खऱ्या अर्थाने रडलाय महाराज माझ्याकडे, अक्षरशः त्याला बोलता येत नव्हतं की बाबा मी गाई पुढे टाकू काय आता, माझ्याजवळ काहीही नाही, आता मी काय टाकू त्याच्या पुढे. मला असं वाटते अशी आर्त हाक जर एखाद्याची येत असेल तर आपण त्याला मदत केली पाहिजे. वैरी झाली आहे अर्थात न वचने जे का माऊली म्हणतायत, अरे याचं कोणी असू द्या, वैरी झाली आई, तो आपला वैरी असू द्या, तो आपला शत्रू असू द्या, त्याचा आपलं पटत नसू द्या, पण तो जर याचक असेल, तो जर आर्त असेल तर त्याच्या घरी जाऊन दान देण्याची पद्धत आहे. अभिगम्योत्तमम दानम आहु चैव तु मध्यमम अधमम याचना माय सेवा दानम तु निष्फलम. अभिगम्योत्तमम दानम, तुला गरज आहे त्याच्या घरी जाऊन जर तुम्ही दान देत असाल तर उत्तम दान आहे. त्याला आपल्या घरी बोलावून जर दान देत असाल तर मध्यम दान आहे. त्यांनी मागितल्यानंतर जर देत असाल ते अधम दान आहे. आणि त्याची सेवा घेऊन जर देत असाल तर हे निष्फल दान आहे. आपल्याकडून उत्तम दान घडावं असं वाटत असेल तर ज्या अर्थाला गरज आहे त्याच्या घरी जाऊन आपण दिलं पाहिजे. महाभारतातलं एक वचन मला या प्रसंगाने आठवतंय, दरिद्रान भर कौंतेय मा प्रयच्छ ईश्वरे धनम व्याधिस्तस्य औषधम पथ्यम निरुजस्य किम औषधही. अरे औषध कोणाला दिलं पाहिजे? ज्याला आजार असेल त्याला दिलं पाहिजे ना. तुम्हाला सांगतो की निरोगी माणसाला जर तुम्ही औषध देत असाल तर आणखी रोग त्याला झाल्याशिवाय राहणार नाही. जी बाजूला कर, आणखी रोग झाल्याशिवाय राहणार नाही. निरोगी माणसाला औषध देत नसतात, मग औषध कोणाला द्यायचं असते? ज्याला आजार असेल त्याला औषध देणं महत्वाचं आहे, तसं ज्याला गरज असेल त्याला दान देणं महत्वाचं आहे. आणि गरज नसताना जर त्या ठिकाणी दान जात असेल तर लक्षात ठेवा, दोघांनाही अधोगती आहे. आपण हिंदू आहोत, आपण शास्त्र मानणारे आहोत, आपण ग्रंथ मानणारे आहोत. शास्त्र असं सांगतंय की गरज नसताना जर तुम्ही त्या ठिकाणी दान देत असाल ना, फक्त नावासाठी, दोघांनाही अधोगती आहे. दान हा विषय मुक्तीचा आहे. पत्र पुष्प छाया फळमूळ धनंजया वाटेचा नचुकी आलिया वृक्ष दैसा अर्जुना तया नाव दान की जे मोक्ष निधानाचे अंजन.
दान हे मोक्षासाठी असते, दान हे भगवत प्राप्तीसाठी असते, दान हे मानासाठी नसते, लक्षात ठेवा. आणि म्हणून दान हे भगवत प्राप्तीसाठी असावं असं वाटत असेल तर ज्याला गरज आहे त्याला दान देणं महत्वाचं आहे. गाईला आज गरज आहे, गाय आज उपाशी आहे. मला असं वाटतंय की बऱ्याचदा एक एक काही महत्वाचं आहे तिथे या. म्हणून गरज असेल त्या ठिकाणी दान देणं महत्वाचं आहे. आज मला असं वाटतंय गोमातेला आपली गरज आहे आणि गोमातेला गरज पडावी आपलं दुर्भाग्य आहे. घरातल्या आईने आपल्याला मागावं हे मुलाचं दुर्भाग्य आहे आणि मागितल्यानंतर मुलाने द्यावं, मला असं वाटतं हे त्या दोघांचे दुर्भाग्य आहे की मागितल्याशिवाय मुलगा देत नाही, मागितल्याशिवाय देत नाही. आई त्याला न मागता लहानपणी देत होती, आई त्याला सांभाळत होती आणि तो मात्र सांभाळताना कंजूशी करतो. आईला सुद्धा त्याला काही मागावं लागतंय. तसंच आज झालं महाराज, गोशाळेतल्या गाईला सुद्धा लोकांना मागावं लागतंय. हे आपलं सगळ्यांचं दुर्भाग्य लक्षात ठेवा. तिला मागायचं काम नाही पडलं पाहिजे. या ठिकाणी एक श्लोक मला आज दिसलाय, यत् पुण्यम सर्व यज्ञेषु दीक्षायाच लभेन्नरः तत्पुण्यम लभते सद्यो गोभ्यो दत्वा तृणानि च. यज्ञाने जे दान भेटते, यज्ञाने जे पुण्य भेटते, तीर्थयात्रेने जे पुण्य भेटते, आणखी काही सत्कर्माने जे पुण्य भेटते, ते सगळं पुण्य तुम्हाला फक्त गाईला चारा दिल्याने भेटते. या श्लोकाला तर मानावंच लागेल ना आपल्याला. आपण या श्लोकाला नाही मानणार तर मग मानणार कशाला? आपण मानत नाही म्हणून तर हा ऱ्हास होत चाललाय. आपण भागवताला मानत नाही, आपण फक्त भागवत वाचतोय, त्याला मानलं पाहिजे. ज्ञानोबाराय म्हणतात, नामदेव महाराज म्हणतात, एकतरी ओवी अनुभवाई, त्याचा अनुभव घेतला पाहिजे आणि प्रत्यक्ष कामामध्ये आपण उतरलं पाहिजे. त्याशिवाय आणि त्याशिवाय गोसेवा होणार नाही. आणि प्रत्यक्ष कामामध्ये उतरलं, मला एक यांनी चिठ्ठी दिली नाही का, हे सगळं लिहून दिलंय की या ठिकाणी जो आपल्याला मुक्त गोठा करायचा आहे, हे माझ्याकडेच येते बऱ्याचदा बरं का, त्याच्यासाठी कच करतो तिथं बसलेलं आहे. त्यांनी न मानता जाहीर केलं पाहिजे की आम्ही लोखंड देतोय, त्यांनी न सांगता जाहीर केलं पाहिजे आम्ही स्टील देतोय, नाही का. या.